नमस्कार मंडळी, मी कल्याणी अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओचं विशेष म्हणजे आम्ही दिवाळीसाठी गावाला जाणार आहे. तर हेच सगळं पॅकिंग वगैरे किंवा कसं जातोय काय हे पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. आणि इकडं ना, इकडं देवांश आहे आणि ते पप्पा, आता मी बोलतीये ना तर ते बघते तू माझ्याकडे की काय बोलतीये म्हणून, आणि ते फोनमध्ये देवांशचा ॲन्युअल डेचा डान्स बघते. हाय का नाही पिले? से हाय, फक्त हाय म्हणायचं. हां, तर बघूया कसं कसं काय काय होतंय. आणि इतका गोंधळ आहे ना पोरांचा, सुट्ट्या आहेत ना म्हणून एवढा गोंधळ घालते, कंटिन्यू गोंधळ असतो, एक मिनिटसुद्धा असं शांत नसतंय. तर आता पप्पा काय म्हणते माहिती का, मला नाही आवडत असलं काही. इकडं ना चहा उकळतोय. आता मी तर काय जास्त चहा पित नाही, पण पप्पासाठी म्हणजे 4:30 वाजलेत तसे. आणि इकडं ना हे साठा बनवून ठेवलाय, इकडं पीठ आहे, मैदा आहे म्हणजे मैद्याचं पीठ, आणि इकडं जे तो भाकूर केला आहे, म्हणजे थोडक्यात ते सारण असतं ते आमच्या इकडं भाकूर म्हणतात, कोणाकोणाला ते सुद्धा माहीत असेल. तर इकडं मी पुडाच्या करंजा करणार आहे, तर त्याची ही तयारी करून ठेवली आणि आम्हाला जायचं आहे. पण माझ्या अंगात आहे ना भूत शिरले की नाही मला आज पुडाच्या करंजा करायच्या आहे म्हणून. बऱ्यापैकी तशी तर मी दिवाळी केली आहे, फक्त लाडू केले नाही. असं म्हणलं की लाडू गावाला गेल्यावर करता येते, कारण की गावाला तर सगळं ऑलरेडी परत करायचं आहेच, पण गावाला कशी घरची डाळ वगैरे असते मग त्याच्यामुळं होऊन जातं गावाला लाडू. आणि असे आम्हाला कोणाला जास्त लाडू आवडत नाहीत, आणि जो आमचा लाडू आहे तर त्याला लय आवडतात, पण ते गुलाबजामवर जरा ॲडजस्ट केलं, म्हणलं आता गावाला गेल्यावरच आपण लाडू बनवूयात. तर बघू काय काय होतंय. ह्या करंजा करायच्यात मला, त्यानंतर स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, त्यानंतर कपड्याची पॅकिंग करायची, आणि मी जी थोडीफार काय दिवाळी केली आहे तीसुद्धा मला पॅक करायची आहे. गुलाबजाम आहेत ते सुद्धा डब्यांमध्ये भरायचेत, आणि हे सगळं करायचं आहे. नवीन साड्या वगैरे, देवांशचे कपडे, हे सगळं भरायचं आहे. निदान मला रात्रीचे 12 वाजणार आहेत, पण जाऊ देत. आणि आम्ही उद्या पहाटे निघणार आहे, तर हे सगळं याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर आता हे झालंय, आता मला थोडंसं बाहेरसुद्धा जायचं आहे. थोडंसं आज धनतेरस आहे, तर त्याच्यासाठी मला धने जे हळद वगैरे आज घ्यावं असं म्हणतात, तर ते सुद्धा मला आज घ्यायचं आहे. तर मी बाहेरसुद्धा जाणार आहे आणि त्यानंतर मुळात हे सुद्धा काम करायचं आहे आज. आणि बघूयात आता कसं कसं काय काय होतंय, किती ॲडजस्ट होतंय. 4:30 ऑलरेडी वाजलेले आहेत. आता बघू, अशीच मी जर बडबड करत बसले तर मला उशीर होणार आहे, त्यामुळे आता मी पटपट काम करते आणि सकाळपासून एवढी कामं केली आहेत, आता इथून पुढं पण तेवढीच कामं करायची आहेत. चला सुरू करूया. एक काम कमी करण्यासाठी मी ना इकडे यांना पंत्या लावण्यासाठी बसवलं होतं, कारण आज होती धनतेरस आणि असंही आम्ही गावाला जाणार होतो. तर त्यामुळे काय म्हणलं की दिवाळी चालू आहे आणि जेवढे काही माझ्याकडे दिवे होते हे गेल्या वर्षीचेच होते. ह्या वर्षी मी काय म्हणजे तिकडं दिवाळीला नसल्यामुळे इकडं काही दिवे घेतले नव्हते. तर जेवढे काही दिवे होते सगळे मी त्यांना लावायला लावले होते. आणि इकडं माझ्या पोडाच्या करंजासुद्धा बनवून रेडी होत्या आणि एवढ्या त्या छान झाल्या होत्या ना. व्हिडिओसुद्धा याची रेसिपी पूर्ण आपल्या चॅनलवरती आहे, तीसुद्धा एकदा नक्की चेकआउट करा. आणि किचनवरती असा काही पसारा झाला होता, कारण की या करंजा करायला एवढा वेळ लागतो ना, साध्या करंजाला जेवढा लागत नाही ना तेवढा. जर तुमच्याकडे वेळ असेल ना भरपूर तरच ह्या करंजा केल्या पाहिजेत, नाहीतर एकटं जर माणूस असेल ना तर खूप दमून जातं या करंजा करण्यासाठी. तर जर वेळ असेल असं एकदम निवांत तरच ह्या करंजा केल्या पाहिजेत. तोपर्यंत यांनी दिवे लावून घेतले आणि मी कुठं कुठं ठेवायचे हे सुद्धा बघत होते. तर पहिला दिवा हा तुळशी शेजारी ठेवला, एक रांगोळीपाशी ठेवला, त्यानंतर दरवाजाला सुद्धा दिवे ठेवले होते. असं काही हळूहळू सगळं चाललं होतं, कारण की दिवे लागण्याची वेळ होती. आणि ही इकडं दोन्ही साईडनी आणि जी दरवाजाची पट्टी असती ती सुद्धा मी या दिवाळीला नवीन लावली, कारण प्रत्येक दिवाळीला चांगलं असतं लावलेली. आणि ही सकाळचीच धनतेरसची रांगोळीसुद्धा काढून घेतलेली होती. तुळशीबाजीसुद्धा दिवा ठेवला. आणि काही जर असेल माझ्या जवळचा विषय तर ही झाडं आहेत तुळशी, त्यानंतर एक रानतुळससुद्धा आली आहे, त्याच्यामध्ये एक कोरपड आहे आणि हे जे छोटंसं चिनी गुलाब असतं ना त्याच पद्धतीमध्ये एक झाड आहे. आणि त्यानंतर मनी प्लांट, पहिलं माझ्याकडं खूप मोठं मनी प्लांट होतं, पण त्यानंतर मी एक छोटीशी कांडी लावली आणि ती एवढी छान फुटली आहे ना, पण ती कसं आता काय होतंय माहीत नाही, जाऊपर्यंत जळती का काय माहीत नाही. आणि पूर्ण गल्लीमध्ये बघत असाल ना तर पूर्ण अशी लाईटिंग वगैरे लावली होती. जर कुठं अशी दिवाळी असेल ना तर ती पुण्यामध्ये असते, कारण की एवढी लाईटिंग असते ना. आणि आमच्या गल्लीमध्ये तर पूर्ण प्रत्येक बिल्डिंगवरती एवढं लाईटिंग केलेलं होतं. आमच्यासुद्धा बिल्डिंगला आजच लाईटिंग टाकलं होतं आणि ते खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर मी गेले होते बाहेर, कारण धनतेरस असते आणि असं म्हणतात की मीठ, हळद किंवा धने, गूळ तुमच्याच्याने जरी सोनं चांदी नाही झालं तरी तुम्ही याची खरेदी नक्कीच केली पाहिजे. तर उशीर का झाला असे ना, पण मी ते सुद्धा घेऊन आले होते. त्यानंतर छोटीशी धनतेरसची पूजासुद्धा करून घेतली, कारण गडबड होती अशी पण आणि निवांत वेळ पण नव्हता, तर छोटीशी का होईना पूजा करून घेतली. आणि गावाला यायचं म्हणलं ना तर नक्कीच फ्रीज पूर्ण खाली करावा लागतो, नाहीतर जाऊपर्यंत खूप खराब होतो.
जवळपास आता सगळं झालंय, पण आता सगळी घरातली क्लिनिंग राहिली आहे. म्हणजे थोडक्यात आता जेवण वगैरे तर झालंय, किचन बाकी आहे, आणखी भांडे बाकी आहेत, त्यानंतर आणखी बॅग पॅक करायची, सगळं काढून ठेवलं आहे, फक्त जे जिथल्या तिथं घड्या करून ठेवून द्यायचं आहे एवढं बाकी आहे. खूप कंटाळा आला आहे आत्ता, मला वाटतं एक 10 वाजून गेलेत. आता बघूयात, तरी 11 वाजतीलच. लाडू बघतोय आमचा आणि आता तुम्हाला दाखवते राडा. असं तर कधीच किचनवरती नसतो, पण मी आहे ना काय केलं, करंज्या केल्या, तसा स्वयंपाकसुद्धा केला आणि अजिबात आवरलं नाही. म्हणलं की सगळं सोबतच आवरून घेऊया, त्याच्यामुळं आता खूप राडा झाला आहे. आता सगळं काढायचं, त्यानंतर जे काही उरलं आहे ते सुद्धा सकाळी जाताना गाईला टाकायला न्यायचं. त्यानंतर असं सगळं छोटं छोटं तुमच्यासोबत सांगतेच, जास्त तर व्हॉइसवरच करेन, कारण की ना की असं बोलायला जास्त मिळत नाही. त्यामुळं ह्या गॅसचं तुटलं आहे, त्यामुळं तो काही यूज नाही केला, इकडचाच यूज केला. आता गावावरून आल्यानंतर तो नीट करता येईल, तर त्यासाठी मी खालून सिलेंडरचं बंद केलं आहे डायरेक्ट. तर इकडं असा पाणीसुद्धा भरून ठेवलं होतं, पण आता हे भांडे बघू शकता, एवढे सारे भांडे पडलेत आणि ते मला सगळं क्लीन करायचं आहे. आता खूप जास्त कंटाळा आला आहे का नाही बबडे? आणि तुम्हाला दाखवते आता इकडं ना, इकडं दाखवते की हे ना सगळं डीमार्टमधून आणलेले बिस्किट आहेत. आणि जी काही मी थोडी थोडी दिवाळी केली होती तर ही सुद्धा याच्यामध्ये भरली. ते आहे एका ठिकाणचं आणि हे आहे एका ठिकाणचं, सेम टू सेमच भरले. फक्त यामध्ये काय केलं, ही पिवळी पिशवी आहे ना, तर पाठीमागं भरपूर सारे लिंब दिले होते आणि ते काय आम्हाला संपले नाही. आणि बिल्डिंगमधले पण सगळे गेलेत, नाही तर उरलं ना असं काही तर मी देत असते कोणाला असं, पण सगळेच चाललेत त्यामुळं काही ह्यावेळेस दिलं नाही. आणि यामध्ये थोडेसे लिंब आणि एक चिक्की आहे, त्याचं मी काहीच केलं नाही, तर हे परत रिटर्न चालवले. याच्यामध्ये पण दिवाळी आणि याच्यामध्ये पण दिवाळी आहे आणि तेवढे ते एक्स्ट्रा आहे, बाकी काय नाही. आणखी बघूया आता, आणखी निघताना याच्यामध्ये गुलाबजाम टाकायचे फक्त, एवढंच राहिले जे फ्रीजला ठेवलेत मी, आणि जाताना निघताना आम्ही त्याच्यामध्ये भरू. आता बघूयात काय काय होतं.
सगळी कामं तर झाली होती, पण आता एक मोठं काम बाकी होतं, ते म्हणजे पॅकिंग करायची. आणि पॅकिंग करायला एवढं डोकं लावावं लागतं ना की कुणाचं काय घ्यायचं, कुणाचं काय घ्यायचं, हे विसरलं नाही पाहिजे, ते विसरलं नाही पाहिजे, असं चाललं होतं. आणि कपडे घ्यायचे म्हणलं ना तर दिवाळी म्हणल्यावर नवीन पण कपडे लागतात, म्हणजे जर कुठं गेलं तर असे सुद्धा कपडे लागतात आणि डेली घालायचे सुद्धा लागतात. तर याला सुट्ट्या आहेत 2 तारखेपर्यंत, तर तोपर्यंतसुद्धा कपडे लागणार आहे. आणि लहान मुलांचं असं असतं ना की जास्त कपडे लागतात, की हे कपडे नको ते कपडे नको, असं काहीतरी चालू असतं. आणि माझ्यासुद्धा साड्या की डेली वेअरला वेगळ्या, कधीतरी घालणाऱ्या वेगळ्या, असं चाललं होतं. आहोंचंसुद्धा तसंच होतं. आणि मी एक कामसुद्धा हलकं करून ठेवलं होतं की आदल्या दिवशी त्यांचे जे सगळे ड्रेस आहेत म्हणजे शर्ट, तर ते सगळं प्रेस करून ठेवलं होतं. आणि देवांशसुद्धा सगळे जे प्रेसच्या कामाचे आहेत तर ते सुद्धा करून ठेवले होते. म्हणजे ते एक काम हलकं झालं होतं. म्हणजे ज्या दिवशी जाणार आहे आपण तर त्या दिवशी खूप गडबड होत नाही. आता तुम्हाला जर वाटत असेल ना की जायचं म्हणल्यावर काय एवढं, तर प्रत्येक बाईलाच माहीत असतं की बा थोडक्यात काय काय असतं. तर गॅस बंद झाला आहे का, खिडक्या बंद झाल्या आहेत का, पडदे व्यवस्थित आहेत का, म्हणजे बाथरूमच्या नळ बंद आहे का, असं सगळं बघायला लागतं. नाहीतर मग जाऊपर्यंत काही घराची अवस्था वेगळीच होत असते. त्यानंतर फ्रीज पूर्ण बंद क्लीन करून निघावं लागतं. तर इथं सगळी पॅकिंग चालली होती आणि मी मनालाच हसत होते, कारण की बरं झालं मी आदल्या दिवशी हे काम करून ठेवलं म्हणून, असं माझा विचार होता. पप्पा तर झोपी गेले होते, पण आमचा बाबा काही झोपायचं नाव घेत नव्हता, कारण की त्याला माझ्यासोबतच जागायचं असतं. जेव्हा मी झोपन ना
तर त्याच वेळेस त्याला झोपायचं असतं असं. आणि 11:30 11:45 वाजले होते, पण याला झोपायचं नव्हतं जोपर्यंत मी झोपत नव्हते. आणि त्याचं एकच चाललं होतं, गावाला कधी जायचं आहे, गावाला कधी जायचं आहे आणि कधी निघणार आहे तू, कधी तुझं काम आवरणार आहे, हेच चालू होतं. एवढा त्याचा नाद चालू होता. त्यानंतर याचेसुद्धा सगळे कपडे भरले आणि विचार करून भरावे लागतात, कारण की हे घालल का, ते घालल का, बेल्ट घ्यायचा की नाही, रुमाल घ्यायचे की नाही, हे कपडे. तर असं झालं होतं की आम्ही येणार होतो त्या दिवशी, आम्ही सकाळी येणार होतो आणि काय आम्ही पहाटे आंघोळ वगैरे नव्हतो करणार. तर त्यासाठी काय करायचं होतं की वेगवेगळे 3 ठिकाणी कपडे भरले होते की असे म्हणजे एक दिवस माहेरी तर त्या दिवशी वेगळे, दुसऱ्या दिवशी वेगळे असे. आणि इकडं विषय आपल्या काळजाचा की आपल्याला मेकअपसुद्धा लागतो दिवाळीचा सण आहे म्हणल्यानंतर. जे काही माझ्याकडे थोडेफार प्रोडक्ट आहेत तर ते मी काय करते की एका बॅगमध्ये भरते किंवा एखाद्या म्हणजे जे काही असेल तर ते भरून ठेवायचं, म्हणजे कसं आपल्याला घरी गेल्यावर पण इझी पडतं. त्यानंतर बांगड्या, आणि बांगड्या तर लागतातच ऑफकोर्स, गावाकडे गेलं का बांगड्या तर लागतातच. त्याच्यासाठी बांगड्यासुद्धा इकडं मी भरणीत भरल्या, कारण की ना फुटतात, त्याच्यामुळं मग ते भरणीत असं असतं. तिकडं जरी बॉक्स वापरला तरी मी गावाला येताना काय करते की ते सगळं भरणीत भरून आणते, म्हणजे ते इझी पडतं आपल्यालासुद्धा. आणि पहाटेचे 3 वाजले, झोपायला 12:30 वाजले होते. तर मी 2.5 तासाची झोप घेऊन आहोंनी फोन केला 3 वाजता, उठ गं बाई म्हणून, आणि उठले मी. आणि इथं ना 3:45 वाजत आले होते. तर मी सगळं आवरून घेतलं होतं घरातलं आणि हा झोपलेलाच राहू दिला होता. आणि इथं मी थोडंसं डोकं विचरून घेतलं, कारण की म्हणलं प्रवासात असं खूप बोर वाटायला नको म्हणून फ्रेश होऊन असं सगळं करून घेतलं. त्यानंतर निघतानासुद्धा माझ्या झाडांची मला आठवण झाली होती, कारण की म्हणलं यांना थोडंसं आज पाणी टाकलं तर 1-2 दिवस परत गरज पडणार नाही. असे बिल्डिंगमधले पण सगळे गावी गेल्यामुळं ना कसं होतं की कोणी नाही आहे तिथं, त्यामुळं. आणि असंही जर कोणी लवकर गेलं तर सांगून ठेवलं की मग मी टाकत जा म्हणून पाणी. गल्लीमध्ये कोणीच उठलेलं नव्हतं. आणि त्यानंतर गाडीसुद्धा आली होती लगेच. मग आम्ही सगळ्या बॅग्स वगैरे सगळं खाली नेऊन ठेवलं. आणि पप्पा म्हणत होते की बाई एवढ्या बॅग कुठून आणल्या तू आणि याच्यामध्ये काय काय केलं. आणि माझा असा विचार होता, म्हणत होते की तुला मी बसने नेईन आणि मग 2-3 बॅग असताना जाऊ, पण पूर्ण मी डिक्की भरून बॅगा काढल्या होत्या आणि एवढ्या काही पिशव्या होत्या, एक एक करता एवढं काही सामान झालं होतं. आणि पप्पा मला हसत होते.
आली का ट्रेन?
हा.
छान दिसती का?
हा.
हा, ट्रेनचा डबा दिसतोय ना.
आजीकडे.
आजीकड. बाबा कुठं आहे?
बाबा येणार आहे.
पाठीमागून येतात ना.
पाठीमागं.
अंकल काय म्हणताय रे त्या मामाला?
मला सायकल खेळायची आहे.
खाली उतरल्यावर
बघून दे की ट्रेन. ट्रेन
कुठे आहे ट्रेन? ट्रेन नाही आता,
कुठे?
ट्रेन गेली की.
ट्रेनसाठी आता थांबलो होतो. आता किती वाजलेत रे? 6:30 वाजलेत. बघ आता कधी पोहोचतोय. 9:30 10 वाजणार आहे आम्हाला पोहोचायला तरी बी. भाऊजी हसतात.
मम्मीला म्हणावं लावा गाणी.
आबा फक्त इथपर्यंत येऊस्तोवर घाबरत होते. आता आम्ही गावाकडच्या एरियात आलोय म्हणून कसे गाडीवर बसलेत. भाऊजी गेले मोटरसायकलवर आणि आता आबा बसलेत. सगळं येतं त्यांना, टेम्पो वगैरे सगळं येतं, पण शहरामध्ये घाबरतेत.
अरे पण मला तिकडे
म्हणजे त्यांना थोडस ऍडजस्ट व्हायला, म्हणजे त्यांनी कधी शहरात चालवलं नाही, गावाला सगळं चालवतात, पण शहर असल्यामुळं त्यांना जरा घाबरत होते. त्याच्यामुळं भाऊजींनी आम्हाला आणलं इथपर्यंत आणि आता आबा बसलेत. आता बघूया, आता एक 2-3 किलोमीटर राहिले. आता लवकरच आम्ही घरी पोहोचू. कोणाकडे ग पिले?
शहरात अनुभव नाही ना.
आजीकडं. तर मग चला भेटूया घरी गेल्यावर. बघूया आणखी आम्ही ना पारुश आहे आणखी, कारण की आम्ही 3 वाजता उठलेलो आणि एवढ्या लवकर म्हणलं आम्ही 9 वाजेपर्यंत घरी पोहोचू. आज पहिली आंघोळ आहे, पण आमची आणखी आंघोळ झाली नाहीये. बघूया काय होतंय आणखी. आमची चिल्लर आली आमच्या देवांशला भेटायला, हाय का नाही वीर दादू? पिले कोण आलाय का? कोण आलाय? वीर दादू आलाय आणि आमचा मामा.
आता काढा तुम्ही बरोबर हे. आणि आता आमच्या गुड्डूचं,
आम्हाला हे तर
आणि हे आमच्या गुड्डून दिलेलं आहे आमच्याकडे पिशव्या.
बास आता बास. आता ना आम्ही घरी आलोय आणि
आणि आता आम्ही सगळा पसारा व्हायला गेलाय तिचा. हे पाहू शकता तुम्ही, ही तिने खूप सारी दिवाळी आणली आहे. अजून पाहू शकता तुम्ही, हे बघा तिने करंजा पण घेऊन आली आहे.
आता ही असं बोलते ना, मी असंच टाकणार आहे, ती ह्या ऍक्टिंग मध्ये बोलते ना, हेच टाकणार आहे.
आणि आता
इकडं पलू आहे
हा तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत. आत्ताशी आम्ही वरून खाली आलोय
आणि इकडं लाडू आहे आणि इकडं वीर दादू आहे आणि हे सगळं मंडळ आहे, है का नाही?
आणि आता आमचं घर जरासं असं भरल्या भरल्यासारखं वाटतं. आत्ताशी आम्हाला वाटायला लागलं की आता दिवाळी सुरू झाली आहे.
हा, दिवाळी सुरू झाली.
आणि काय आता
हा, आमची मॅडम कॉलेज वरून आली, त्याच्यामुळे लय हुशार झाली.
हा कॉलेजवरून आले. आणि हे आहे आमचा बाळ, दात पडलेला बाळ.
आणखी मम्मी नाहीये, आता बघू मम्मी आल्यावरती. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. याच्यामध्ये सगळं आहे. आता इथून पुढं आता आज दिवसभर काय काय होणार आहे. आता जस्ट मी आली आहे, आता 10 वाजून गेलेत.
आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
आता बघू इथून पुढं काय काय दाखवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
शेअर, सबस्क्राईब, बाय.
बाय.